हॅलो गाईज, आम्ही आलो इथे, पण आता ना टीसी आला, टीसी आला, टीसीला पकडू का? तिकीट नाही आणलंय. होय, तुम्ही तिकीट का नाही काढला? पण टीसी गेला बिना तिकीटचे आल्या ते. काय गेला रे तो? काका तिकीट पाहिजे का? नाही पाहिजे. रूमचा टूर देतो छोटासा. यो असा आपला रूम चालू होतो. यो दरवाजा आहे कडीवाला, असा तुम्ही बघितला नसेल कधी. आणि यो असा कडी बिडी चावी बिवी बाहेर जाऊन द्यायची. आणि यो समोरच आल्यावरती असा आरसा दिसतो सुंदर असा, आणि त्याच्यात मी पण दिसतो बधीर बुल्ल्यासारखा. आणि यो आमच्या रूम मध्ये 5 जण राहू शकतात, एवढा मोठा बाथरूम दिलाय आम्हाला. मुठ्यानं अवतार जन
स्वर्गाहून सुंदर माझ्या आईचा दरबार.
म्हणजे माझ्या आई. यो बघा समोरच आहे रे.
कारल्याच्या डोंगरावरी पोरं आयलेन र.
आई तुझा देऊळ कोणी बांध. सकाळ सकाळ गुड मॉर्निंग आई. सकाळी सॉरी फुकटचा चहा पिऊन आलोय, आमचे काकाने पाजला. आता आम्हाला लोणावल्यावरून फोन आला एकवीराईचा, संजय काय पोरांनो तुम्ही येत नाही, जरा येऊन जावा. आता चालल्यात लोणावल्याला एकवीरेला भेटायला. आंघोल बिंगोल केलाय नाही काय आता माहिती आहे का, पाऊस पडायला लागलाय ना तिकडे, डायरेक्ट झऱ्याचा तो नॅचरल पाणी असेल त्याच्यात आंघोळ करून डायरेक्ट जायचं मंदिरात, पवित्र पाणी असतं. मस्त प्लॅन आहे.
मजाक था भाई, मजाक।
भावांनो ट्रेनमध्ये असतील तरी पण आपले दादाचे व्हिडिओ बघत जा. विनायक मालीचा व्हिडिओ आलाय, बघणार नाही का काय? बघा औरी गर्दी आहे, पण आम्हाला विनायक दादाचा व्हिडिओ बघायचा आहे नवीन वाली. कोलंबस डायरेक्ट लोणावल्याला जाऊन दे रे, खड्डे बिड्डे सांभाळून चालव गाडी. दादा आम्ही सध्या दादरला पोहोचलो. काय हा दादर काय र, दादर दिसत नाही. 8:28ची गाडी पकडून डायरेक्ट लोणावळा. चलो बाय. आता आम्ही आलोय ट्रेनमध्ये. ट्रेनचं नाव काय पकोडा? ट्रेनचं नाव काय आहे?
Reserve Bank of India.
तर आम्ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या ट्रेनमध्ये आलो. बघा आमची माणसं, एक वरती चढून बसलाय, एक खालती आहे, एक तोंड दाखवत नाही. याची आयटम जरा सोडून गेला का नाही दाखव रे. अरे एवढा पण नाही लाजायचा. अरे मला अर्धाच घेतलाय, ह्यो नवस घ्या चाललाय, याला दत्तक घेतलाय यांनी. नाही मी यांच्यात एक गरीब आहे, यांच्या तिकडे कोण नाही आहे. हे बघ आपण दिसतो आपला तो काका काय घ्यायला लागलाय, गप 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 गप. बाय काका बसलाय. अच्छा पण नाही गाईज फायनली आम्ही पोहोचलो लोणावळ्याला. हे काय गेला, हे आमची हालत आहे केसांची, नाकाची, पायाची, याची.
आपल्याला तर केसच नाही मिळत, आपला काय सवालच नाही मिळत.
वरती छप्पर नाही मिळलं. अरे एवढे गर्दी चालू आहे, काय बोलून फायदा नाही.
अरे याला दाखव यो घाई.
याला जाम जोराची, याला बाथरूम लागलाय जाम जोराची, जाम पलत चालाय. जा फटाफट, बाटली दे, बाटली दे,
बाटली द्या, हे याला बाटली द्या, याला बाटलीच द्या.
हे घे घे, जा मूत जा, काय नाही चालेल. हॅलो गाईज, आम्ही आलो इथे, पण आता ना टीसी आला, टीसी आला, टीसीला पकडू का?
Hello hello
ticket नाही आणलाय. होय, तुम्ही तिकीट का नाही काढला? पण टीसी गेला
hello hello guys, hello guys, hello guys,
बिना तिकीटचे आल्या ते पकड. काय गेला रे तो?
अरे पण फिरायला छत्री कोण घेऊन येत आहे?
काय काका, तिकीट पाहिजे का? नाही पाहिजे. तर काय, आम्ही आता रिक्षात बसलो. अरे हो, झटके मारते होय.
कुठे असते? चला उद्या.
तर आता आम्ही चाललो आमच्या मंदिराजवळ, देवळाजवळ चाललो. एक झटक्यामध्ये डायरेक्ट मोबाईल बाहेर. तर काय फायनली आम्ही पोहोचलोय. दाखवू का तुम्हाला? यो बघा, काय काय आहे, काय आहे, काय आहे. ए आलो एकविरेला. तर काय आता आम्ही पोहोचलो. यो काका कोण आहे बघा रे, लवकर छत्री घेऊन आला आमच्यासाठी. आम्ही येणार होतो 20 जण आणि आले फक्त 5 जण. त्यांना वाटलं काही येणार येणार तर आम्ही कॅन्सल करणार आहात का काय प्लॅन. ज्या याचे आम्ही रस्त्यावर भीक मागू, टॉप लेवलचे भिकारी आहेत आम्ही, टॉप लेवलचे भीक मागू. समज पैसे संपले ना तर आम्ही या कुठं आहे या पायपा, अरे पायपाखाली झोपू आम्ही, पायपाच्या आतमध्ये झोपून राहू.
तर हे बेंचवर झोपू
तर जास्तच पैसे कमी पडले, पोट भूक लागली तर ना मंदिरातला प्रसाद खाऊ आम्ही. पण आम्ही प्लॅन कॅन्सल करणार नाही, ठीक आहे.
पण येऊ.
आणि जर पैसे घरी जायला पैसे नसतील तर आम्ही <laughs> अंडरवेअर आणले दोन दोन सगळ्यांचे सेकंड हँड मध्ये विकून टाकू. कालच मी रील बघितलेली, हे पण होते, ऑनलाईन पण भेटेल. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पण सांगा. दोन दोन आणले सगळ्यांनी, एक आम्ही विकायला तयार आहेत.
छत्री पण आहे एक.
छत्री आणले मी, ती पण विकेल. घरी सांगेन भासली, दुसरा काय विषय आहे.
पैसे नाही
त्यामुळे आम्ही टॉप लेवलचे भिकारी आहेत एकदम.
हा हे बघ किती आता उडल्यात बघ किती.
नाही तर आमच्याकडे ब्रह्मास्त्र आहे, तो तुम्हाला नंतर दाखवीन लाज.
हे बघ एवढेशे उडल्यात आता, एवढेशे एवढेच उडल्यात,
हे पैसे राहिलेत आमच्याकडे, तर ते कुठे खर्च करायचे.
hello guys, पैसे पाठवा.
यो विला बुक करायचा होता काय
पण एवढेच पैसे आहेत.
5 जणांसाठी जास्त मोठा होता का नाही? बस डेपो होता, गायब झाला, काय झाला? अरे
बर्थडे को गायब झाला है तो उधर घास है, उधर अभी चिखल है, तो अभी घोड़ा आने वाला है घास खाने.
घास है अभी, अभी चिखल है, चिखल चिखल है.
तो घोडा किती रे
घोड़ा घास
घास खा के चला गया.
घास नहीं है तो घोड़ा घास आएगा, जब घास आएगी तो घोड़ा अपने आप आ जाएगा.
पोचलो आता. हे ढग आल्यानंतर दिसत नाही काय. ते बोलत होतं ना तुम्हाला, हे बघा हे पाईप, आमच्याकडे पैसे कमी झाले, हे पाईपात जाऊन झोपू भेंडे आम्ही. हे बघा काय टेन्शन नाही. सचिन तुला तुझा पर्सनल पाहिजे ना, यो तू घे पहिलावाला, त्याच्या पुढच्या ह्याच्यात मधल्या मध्ये माली ना विवेक झोपेल, त्याच्या बाजूवाल्यात मी आणि काका झोपेन.
हा मला
ठीक आहे, फिक्स ना? हा
बराबर है, everything okay.
A few moments later.
आम्ही आलोय जेवायला हॉटेलवर.
5% चार्जिंग आहे, त्याच्यानंतर मोबाईल डेड होणार आहे. तुला काय बोलायचं आहे का? काय तुझा पोरगा तो इन्स्टावरती फिरायला लागलाय. आ गया भाई अपना खाना. चलो भाई, ठीक है, चलो भाई. गाईज आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग झाले 5% होती आणि आता आम्ही आलो आमच्या रूममध्ये. तुम्हाला रूमचा टूर देतो.
आपला नाही आमचा रूम तो समोरचा असतो, पण आता आम्ही घेतला नाही.
ए थांबा, तुम्हाला रूमचा टूर देतो छोटासा. यो असा आपला रूम चालू होतो. यो दरवाजा आहे कडीवाला, असा तुम्ही बघितला नसेल कधी. आणि यो असा कडी बिडी चावी बिवी बाहेर जाऊन द्यायची. आणि यो समोरच आल्यावरती असा आरसा दिसतो सुंदर असा, आणि त्याच्यात मी पण दिसतो बधीर बुल्ल्यासारखा. आणि यो आमचा पहिला बेड आणि ही खिडकी दिली आणि ही पावती आहे. 1000 रुपये एक्स्ट्रा गेल्यात म्हणजे त्यांना आमच्यावरती भरून. हा हे सॉरी 12,000चा रूम आहे आमचा. हे बघा 12,000चा रूम आहे. 1 2 3 4 हे बघा 12,000चा रूम आहे. आणि आम्ही 13,000 दिल्यात, 1,000 त्याला हे टिप देऊन टाकले. आणि हे जे आहेत ना हे बेड बघा, एक बेड इकडे दिलाय, एक बेड इकडे दिलाय, एक बेड इकडे दिलाय. आणि यो म्हशीच्या गोठ्यासारखा आमचा रूम आहे. इथून असा संपतच नाही, चालत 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 तुम्ही इथपर्यंत येऊ शकतात. आणि ऑटोमॅटिक दरवाजा आहे, कोण जवळ आला ना का उघडतो. जसं आता हा इकडे आलेला जवळ आमचा काका, तर तो उघडला. आणि याचा यो बाथरूम आहे, बाथरूम मध्ये 5 जण राहू शकतात, एवढा मोठा बाथरूम दिलाय आम्हाला. आणि तुम्हाला दाखवतो आमचा जुना हॉटेल जो आमचा, म्हणजे हे बघा तिकडे तुम्हाला बिल्डिंग दिसते का ही हिरवी कलरची, थांब ना, ही हिरवी कलरची जो बिल्डिंग दिसते ना त्याची बाजूवाली बिल्डिंग आहे ना, ते आम्ही दरवर्षी विकत घ्यायचो, पण यावर्षी जरा ती सस्ती वाटली म्हणून आम्ही नवीन काहीतरी ट्राय करत आहे. तर हा रूम घेतलाय. आणि हे हे गोठा घेतलाय आणि गोठ्यामध्ये फॅन आहे ते बघा मस्तपैकी असे खालीच ठेवल्यात. म्हणजे कसं मी युट्यूबर आहे ना, लड्डू मुठ्ठ्यानं अवतार त्यानं माने, त्या माझे खास माझ्यासाठी ते फॅन असे ठेवल्यात खाली.
म्हशीला.
काय रे हे काय आहे? या दोघांचा बेड आहे, याचा आणि याचा. आता याच्यात आमचा संबंध नाही, त्याचा तर सेपरेट आहे. आणि यो माझा बेड आहे आणि याच्या खाली याचा बेड आहे. याच्या म्हणजे खोलला का याच्या खाली अजून एक निघतो. हा थांब हट, हे बेड पण
ते बघ. ए बस बस
थांब रे. आणि या लाईट्या लावल्यात ना याला बघा, या लाईट्या या कलर कलरच्या लाईट्या आहेत. तर या आता आम्ही लावल्यात नाही सध्या, कारण की उजेड जास्त होतो तिकडे म्हणून लावल्यात नाही.
उजेड जास्त आहे.
तर त्या रात्री आम्ही तुम्हाला चमकवून दाखवू. आणि हे बघा याच्यावरती सेपरेट रूम आहे बघा, हे बघा, हे बघा दिसते का, यो पाय, यो सेपरेट रूम आहे लपाछुपी खेळायसाठी. बॅगी बिगी ठेवायला यो असा वरती बनवला यो.
यो रूम जो आहे ना, आमच्या इकडे सिद्धराममामा पाटील बाबा आहे, त्यांचे दोन पोरं आहेत, ओमकार पाटील आणि त्यांचे जास्तच पैसा आला जरा जागेचा, तर त्यांच्यासाठी हे खास आहे बघा. त्यांच्यासारखे माणसं आले ना तर पैसे लपवायला हे असं ठेवलंय, म्हणजे कोणाला माहिती पडणार नाही असं सिलिंग ठेवते. हे बघा, हे बघा, काय माहिती पडणार आहे वरती काय आहे, लाइटिंग आहे, तर त्यासाठी एक खास रूम आहे. डोलीवारी भर घागर रे ना रस्त्यावर अडवू नकोस रे.
बसा नाचून.
नाचा. आम्ही काही आता थोड्या वेळ पहिला मिसळपाव खाऊन आलेलो, म्हणजे नाश्ता करून आलेलो, पण यांना अजून भुका लागल्या. तर आता हा नाही, नाश्ता नाही, नाश्ता आता जेवायला जायचं आहे. आता जेवून ना डायरेक्ट जायचं मग मंदिरावर दर्शन करायला. झऱ्यात आंघोळ करून ना मग मंदिरात जायचं. सॉरी, एक त्या डॅमच्या पाण्यात आंघोळ करते नी माणसा. तर
पनीर मसाला.
बाहेर गोंगाट आहे पुरा. रूममध्ये कोण नाही मिळत, सॉरी हॉटेलमध्ये, कारण की अख्खा हॉटेल आम्ही बुक केलाय. मागव ना बाबा काहीतरी. टान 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 टान.
शेजवान चटणीची
हे नॉनव्हेज आहे ना ते?
त्या रूमवरती बसलोय बघा, ऑटोमॅटिक दरवाजा उघड रे. हे बघा, जसा जवळ गेला तसा आपाप उघडला आमचा ऑटोमॅटिक दरवाजा. फक्त आमच्या आवाजावर उघडतो. आता हे काकाच्या आवाजावर उघडलेला दरवाजा आमचा. हे बघा लायटिंग हा. आता मी जरा कॅमेऱ्याची सेटिंग कमी केली ना, म्हणून जास्त ब्राईट नाही दिसत आहेत, नाही तर कलर कलरच्या होत्या त्या. तर काय आता थोड्या वेळ झोपायचा टाइम झाला, याच्यानंतर आपण जाऊ डायरेक्ट दर्शन घ्यायला आईचे. काय रे बोलतो, आई झोपला पण. तर काय आता आम्ही चाल, अरे हो
ये क्या देख लिया.
ए नाही रे. तर काय आता आम्ही तयारी करायला लागलोय सगळे जण, आणि आता आम्ही चाललोय मंदिरात चाललोय. तर आता आम्ही तयारी करतोय पॅन्ट. माझ्या डोलीवर भरली घागर ग, भरली घागर ग. चला चाय गरम चाय, चाय गरम चाय दाखव रे चाय.
गाईज, आता आम्ही आलो मंदिराजवळ. मंदिर आमच्या समोर आहे. हे लावलाय. आमच्यातले दोन माणसं बिना चपली नाही आले पण नाही, तीन पापी साले चपला घालून ना आले. त्यांना थोडी लाज वाटते का?
Big fan bro, big fan, big fan.
काय बोल. अरे यार, मी saphale cha sata youtuber आहे यार.
Okay okay bro, like करा, सबस्क्राईब करा.
काय 3-4 सेकंड
ए भाई, सेल्फी सेल्फी, भाई भाई भाई, सेल्फी.
काय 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 नाही, मानावरला सेल्फी मागत होतात, जाऊ दे. गाइस, आम्ही आता पोहोचलेलो आहेत आपले पहिल्या पायरीजवळ. ये है मौत का रास्ता. थांब. आणि ये मौत का रास्ता है, वहां जाने के दो रास्ते थे, वो आसान वाला और ये मौत का रास्ता. और हमने एक दूसरे के आंखों में देखा, हमने बोला हम आसान रास्ता क्यों चुनेंगे, हमने चुना मौत का रास्ता. और अभी थोड़ी देर के बाद हम सब कूदने वाले हैं. निघूत आम्ही चढाय चालू केलाय, नाही आता हटला पण चढून चढून. तुम्हाला फॅन आहे, मी नाही ऐकला जाम मोठा वाला.
Oh, big fan sir.
WhatsApp bro, hello guys, hello guys.
One selfie please, only one selfie.
अरे हॅलो गाईज, माझा मोठावाला, खूप मोठावाला फॅन आहे,
Support करो, फॉलो करो, सबस्क्राईब करो. म्हणून मोठा आहे.
खूप मोठावाला फॅन आहे, अंगाने पण मोठा आहे. हे बघा बारका धबधबा, तुम्हाला मी क्लोजने दाखवायचा प्रयत्न करतो बघा.
छोटासा.
यो बघा बारका धबधबा, अरे भारी आहे या. फायनली घाम बिम घालून आला बिचारा.
ही काय लघवीला
त्या गडावरती पोहोचलोय आम्ही ना. आमची माणसं काय गेली ना, फोटो काढायला लागले तिकडे जाऊन ना.
ती तिकडे
हे बघा धबधबा, ना आपला आईचा मंदिर समोरच आहे. नाही बघा इकडे नोटीस, श्री एकवीरा देवी मंदिर भाविकांसाठी ड्रेस कोड लागू नये. ठीक आहे, पहिला पॅन्ट बिंटवर यायचा, फाटलेली पॅन्ट नाही रे बघा, आम्ही फुल पॅन्ट घालून आलोय.
नियम लागू.
इकडून मंदिराचा काय लुक येतोय बघा, इथून मंदिराचा काय लुक येतो एकदम पावसाळ्यात भारी एकदम वाटते हा, हिरवागार आणि पाणी, हा स्वर्ग, पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणजे इकडे,
स्वर्ग स्वर्गाहून सुंदर माझ्या आईचा दरबार.
म्हणजे माझ्या आई. यो बघा समोरच आहे, याच्यामध्ये पण कोरलेला आहे, जाऊन बघायचं आहे ते.
ते बघ, लॉक लावू.
तर गेलो असता मी, याच्यामध्ये कोरून ठेवला अख्खा काय. आणि या समोर मंदिर आहे. यो बघा झरा कसे वाहायला लागल्यात, मस्त हिरवागार. यो झरा मेन आहे. अरे अण्णा ऐकताना मला एम्पोर ग्लेशियर भेटले तर मी ओटी घेऊन आलोय. तुम्हाला माहिती आहे का एम्पोर ग्लेशियरची किंमत? हे बायला पोचलो इथे. इथून पुढे मला वाटत नाही शूट करून देतील, तर इथून दर्शन दिसेल नाही देणार बाबा.
पण आपण करू.
चला
चल
खाली बघ.
ओटी घेऊन आलोय, चल एम्पोर ग्लेशियर भेटले मला, ओटी घेऊन आलो यासाठी. काय तर मी दर्शन घेऊन आलोय बाहेर. ते आमची माणसं चाललं, जरा दाखवलो तुम्हाला कोणी कोणी टीका लावलाय. मी लावत नाही सर, माझ्यावर सोबत नाही तर मी टीकाच नाही लावत. ते दाखवतो, त्याने टिकला लावलाय. ए माली, त्याने पण टिकला लावलाय. पकडा ए बाबू, याने पण टिकला लावलाय. ओय विवेक,
काय?
त्याने टिकला पाय कुठे लावलाय? अरे यार, म्हणून मी यांना कुठे आणत नाही. गालावरती टिकला लावलाय. काय झाला? रेडी आहे? शाहरुख खान वाली पोज मार मार तर बघून खाली परत एकदा. हा हा हा, शाबाश.
तुमने शाहरुख खान बोला था ना, मैं शाहरुख खान लाया ना, तो सब गली में शाहरुख खान बोलता.
हे बघा काय इकडून सो ब्युटिफुल नजारा, किती सुंदर असा व्ह्यू आहे. आम्ही ढगांच्या वरती आहे, ढग आमच्या खालती आहे, तरी पण पाऊस आमच्यावर पडतोय. थोडा वरती गेलो असतो ना अजून, माग कसम अंतरिक्ष मध्ये पोहोचलो असतो. थोडा वरती बघ, 20 पोरं येणार होती, 5 पोरं आल्यात.
हा.
हा, 5च पोरं आल्यात. तर यांना वाटलं का ये ना आले तर आपला प्लॅन कॅन्सल होणार आहे. तर यो बघा तुम्ही मघारी आमच्या, अरे मागे, अरे एकविरेचा देऊल, आम्ही पोहोचलो, तुम्ही कुठे आहेत रे?
मागे मागे.
कारल्याच्या डोंगरावरी पोरं आयलेन र सपाळ्याची.
गड उतरलो आणि पाऊस बघा कवरा लागलाय, पण आम्ही भिजलो नाही एवढा अजूनपर्यंत. पॅन्ट टाकी सुकी आहे. तर गाईज आम्ही आमच्या बंगल्या सॉरी रूमवरती पोहोचलोय फायनली. अरे सगळे कपडे बिपडे चेंज करायला लागले, ओले होणार आहेत. रुमाल नाही मिळत ते रूम मधले या लपेटलाय. सगळ्यांनी चड्डा बिड्डा चेंज केल्यात, फक्त फक्त मीच बाकी आहे शर्ट अरे चेंज करायचा. थंडी लागली, ताठायला लागल्या सगळी पोरं आपली. सेट लोक.
आपण राईस खाऊ बोलतो नेपाळी.
गायज आम्ही संध्याकाळचा नाश्ता करायला आलोय. संध्याकाळी नाश्ता करतात का? हा, आता डिनर असते. ते गरम गरम वडापाववाल्यान यो स्पॉन्सर आहे, देणार आहे ना पैसे?
येस.
हा ठीक आहे ना.
ते टाक ना.
अरे माणसं त्याला तर बहिणी अक्कलच नाही, कुठे नियाच्या लायकीच्या नाही मिळत.
या बाय राईस घेतला काय आम्ही खायला. हा गौरी निकाला बेटी. हे नाही गोवा छत्री घेऊन आला रे, छत्री घेऊन आला. चुरलीचा पाट्या लोट लोट ग सविता, चुरलीचा पाट्या लोट.
घेऊन कोण येते रे फिराया?
A few moments later.
Guys रात्रीचे वाजले 12 अँड गुड नाईट.
हे गाईस,
सकाळ सकाळ गुड मॉर्निंग गाईज. आणि आज आहे आपला दुसरा दिवस. आज काय करायचं आहे काय समजत नाही.
चालू आता बरोबर ना आपलं.
काय दाखव ना तुझ्या. अय अरे आमच्यासोबत यो पण आला. अरे हे पण आले, त्याची शेपूट पण सरळ झाली, पण तुम्ही नाही आले.
पण गँग जरा वाढले.
अरे काय तुम्ही हट. यो पण यो पण आलाय काका, बरं आहे का?
त्याला पण यार.
वाजव रे. असा मग काही माहोल आहे, वरती माहोल आहे मस्त.
लेणी परिसर व रोड परिसरामध्ये फटाके व बँड वाजवण्यास सक्त मनाई आहे. भाविकांना
कालचा कालचा माहोल भारी आहे इकडे. बाकी बघा पाण्याचे कसे झरे वाटन, खतरनाक वाटते रे. यो काय होय दादा, दादा होय नवस घेतला त्याने, पण दर्शन घेऊन आलाय, टिकला लावलाय त्याने, पण आमची माझ्या माहोल आहे, माहोल आहे. आई तुझा देऊल कोणी बांध. चांगला रस्ता सोडून ना कैशा उतरायला लागले.
बॅग बिग पॅक करून आम्ही आता आपली पलटण चालले घरी. बघा, एवढा चिक्या घेतला ना, आयटमला येणार घरी वाटायच्या आज. मी काय नाही घेतलाय, फक्त चिंगम घेतला, तो आता तोंडात आहे. तर आता जाऊ नका ब्लॉग सोडून, तुम्हाला खंडाळ्याचा घाट दाखवतो, घाट दाखवतो. आणि हे आमचे पाईप, हे बघा, पैसे कमी पडले असते ना तर या पाईपात जाऊन ना राहणार होतो आम्ही रूम सोडून ना. पण ठीक आहे, सगळं 1 रुपयाचा हे झाला हिसाब.
पण आम्ही
आणि 15 रुपये याच्याकडे आहेत माझे, हे 15 रुपये.
लाद्या वाजून आम्ही कमावतो.
इथे ते लाद्या वाजवायचा प्लॅन होता. घर चला है मेरा क्या बिगड़ा तेरा, तुझे तो नया यार मिल गया हो, मुबारक तुझे जला के मुझे, तुझे तो तेरा प्यार मिल गया.
तो तेरा तूने दिल पे रंग
तूने दिल पे रखी को संग मेरे, ओ दिल पे चलाई चुरिया, ओ दिल पे चलाई चुरिया, तुझको तरस ना आया ना देखी मेरी मजबुरिया.
सूर्या मेरी मजबूरी.
असा प्लॅन होता आमचा, पण ते काय झाला नाही, कारण की पैसे बरोबर झाले नाही. तर तिकडे रोडवर बसणार होतो चिप्पी घेऊन, खाट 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 खूट खाट खूट.
बरोबर. आता ट्रेन मध्ये घेऊन चाललो.
आणि काय मी टॉप लेवलचे भिकारी आहेत, बट सगळं बॅलन्स झाला. 15 रुपये याच्याकडे पेंडिंग आहे, त्यांनी ना दिले ना याला मी ऐकवून ऐकवून जिथपर्यंत मरणार नाही ना तिथपर्यंत ऐकवत राहीन,
30 रुपये माझे पण आहे, 30 रुपये माझे पण पेंडिंग.
लक्षात ठेव तू. हा. अरे कुछ दिख ही नहीं रहा है नीचे. ठीक आहे, खंडालाचा घाट बघायचा आहे, तो पाय खंडालाचा घाट, धुवा धुवा.
हो हो.
तुम्ही नाही आले, ढग आले.
तुम्ही ना आले पण गर्दी पण आली. तुम्ही ना आले पण माली आला.
तुम्ही आले. अरे ते गाडी जागा नाही मिळे बघा.
कुठे
मुंबई हे पाय हे पाय हे पाय हे पाय,
घाट तो दिसला इकडे आहे दादरला.
मला जिवंत घरी जायचं आहे. गुड गाईज, मुंबई तुम्ही कधी बघितलं नसेल, बघून घ्या. बिल्डिंग घ्या. लेफ्ट आहे आमच्या इकडचा शौचालय सफाल्याचा. आणि लोणावळ्याचा तुम्ही लोणावळ्याचा शौचालय तुम्ही बघतील तर रूम एवढा मोठा. ए रांड. हेलो गाइस, हम आ गए जन्नत देख के और अभी हम अपने घर पे.
हे बघ लवड्या.